Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मुख्यमंत्र्यांनी वांजोट्या बैठका घेतल्याने ही वेळ, तीन महिन्यात आरक्षण द्या अन्यथा परिणाम भोगा. भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळेचा सरकारला इशारा. ओबीसी आरक्षण मुद्द्यावर भाजपा आक्रमक. संविधानाप्रमाणे निवडणूक आयोगाला निवडणुका घ्याव्या लागतात, पण राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेमधील निवडणुका पुढे ढकलून असं म्हणत राज्यातील ओबीसी जनतेची दिशाभूल केली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वांजोट्या बैठका घेतल्या आणि वेळकाढूपणा केला. आता सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे सरकारला झटका दिला. निवडणुका पुढे ढकलण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यामुळे आता ओबीसी जनतेला न्याय मिळेल की नाही हा प्रश्न आहे. पण आताही तीन महिन्यात इम्पेरिकल डाटा गोळा करून ओबीसींना आरक्षण द्यावा, नाहीतर राज्यातील ओबीसी समाज या सरकारच्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आणि भाजपा या सरकारविरोधात तीव्र आंदोलन करणार, असा इशारा दिलाय भाजपाचे प्रदेश सरचिटणीस चंद्रशेखर बावनकुळे यांनी.
राज्य निवडणूक आयोगाला पाच वर्षांनी संविधानाप्रमाणे निवडणुका घ्याव्या लागतात. राज्य निवडणूक आयोग वेळेवरच निवडणुका घेणार आहे, पण या सरकारने ओबीसी जनतेची दिशाभूल करण्याकरता निवडणुका पुढे ढकलू असं त्या ठिकाणी वारंवार विधानं केले. मुख्यमंत्र्यांनी वाजोट्या बैठका घेतल्या आणि आता तर ओबीसी समाजाला न्याय मिळेल की नाही हा प्रश्न उभा झाला आहे. अजूनही तीन महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे इम्पेरिकल डेटा तयार करून ओबीसीना आरक्षण मिळू शकतं, पण हे सरकार देण्याच्या परिस्थितीत नाही. या सरकारने पहिल्यापासून ठरवलं आहे ओबीसीना आरक्षण द्यायचं नाही आणि ओबीसीना जर आरक्षण दिलं नाही, तीन महिन्यात डेटा तयार केला नाही तर ओबीसी समाज या सरकारच्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आणि या सरकारच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टी सुद्धा तीव्र आंदोलन करेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.